दोन वेळा ब्रश करणं कितपत योग्य आहे?
दोन वेळा ब्रश करा म्हटलं तर लोक असं बघतात की किडनी मागितली मी ते. माझ्याकडे बरेच पालक येतात, ते सांगतात की मुलगा दोन वेळा ब्रश करत नाही. पालकांना विचारलं तुम्ही किती वेळा करता, तर आम्ही एकदाच करतो म्हणतात.
एखादा अन्नपदार्थ काहीतरी आपल्याला दातात अडकला, त्यासाठी टूथपिकचा वापर केला जातो.
टूथपिक, काडी, टाचणी असे बरेच पदार्थ वापरतात. पण
तोंडाची दुर्गंधी येणे असते, तर त्याचा पण दातांवर इफेक्ट होतो. करायचं.
तोंडाची दुर्गंधी येणे याच्यामध्ये खरं तर कारणं बरीच असतात. बेसिक आपल्याकडे जे दिसतं ते
पण टंग क्लीनर पण यूज केला पाहिजे ना?
टंग क्लीनर वापरत असाल तर तो पण सॉफ्ट हँडनं वापरला पाहिजे.
माउथवॉश आता वेगळ्या वेगळ्या कंपनीचे वगैरे आलेले आहेत, सो ते पण घेणं गरजेचं आहे.
असे असतं तर डेंटिस्टची गरजच नसते.
तोंडाची दुर्गंधी येणे असते, तर त्याच्यासाठी वेगळे वेगळे उपाय केले जातात, तर त्याचा पण दातांवरती, जिभेवरती असा सगळा प्रकार किंवा इफेक्ट होतो का? आणि ते कितपत कसं आपण मेंटेन करायचं?
आता तोंडाची दुर्गंधी येणे याच्यामध्ये खरं तर कारणं बरीच असतात. बेसिक आपल्याकडे जे दिसतं ते दात क्लीन न करणे, स्वच्छता नसणं, अन्न अडकून राहणं, तसंच दात किडलेला असेल तर त्याच्यामुळे पण तोंडाची दुर्गंधी खूप येते.
ओके.
हिरड्यांचे काही आजार असतील तर त्यांनी पण तोंडाची दुर्गंधी खूप येते.
मग त्यासाठी म्हणतात की लवंग चघळा तुम्ही किंवा काय काय गोष्टी आणि काय काय सांगितलं जातं बरंच काही. सो
हा आपल्याकडे डेंटिस्ट जवळचा पाहिजे म्हटलं त्याच्याकडे जायचं, माझं काय कारण आहे बघ म्हणायचं आणि त्याचं दुरुस्त करून घ्यायचं.
<laughs> हां. डेंटिस्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
डेंटिस्टचा सल्ला घेणे गरजेचं आहे. दात त्याने जर व्यवस्थित क्लीन केले, अन्न अडकायचं थांबवलं, तुम्ही दोन वेळा ब्रशिंग केले व्यवस्थित सगळ्यांनी, तर हे प्रॉब्लेम कमी होतात.
हं, हं, हं. हो. तुम्ही म्हणालात की एखादा अन्नपदार्थ काहीतरी आपल्याला दातात अडकलाय तो कळतो आपल्याला. त्यासाठी टूथपिकचा वापर केला जातो.
नाही नाही, त्याच्यासाठी फ्लॉसिंग असतं, फ्लॉस असतो.
ते दात टोक करणे वगैरे. ते टूथपिक पण वापरणं चांगलं नाही.
टूथपिक नाही वापरणं, टूथपिक, काडी, टाचणी असे बरेच पदार्थ वापरतात, पण फ्लॉस असतो.
हं, हं, हं. हं.
इथं दोन वेळा ब्रश करा म्हटलं तर लोक असं बघतात की किडनी मागितली मी त्याला, तर ती फ्लॉस करायला पाहिजे की 1 मिनिट लागतो.
हो.
रोज रात्री फ्लॉस केला तर आणि दातांचं, हिरड्यांचं आरोग्य चांगलं राहतं.
चांगलं राहू शकतं.
हिरड्या ब्लिडिंग होणं पण एक चांगला आजार आपल्याकडे दिसतो.
हं.
दात कसं होतं आहे, बऱ्याच जणांना ब्रशिंग करायची प्रॉपर सवय माहीत नसते. म्हणजे काही जण पाळतात पण ते ब्रशिंग व्यवस्थित करत नाहीत.
हं, हं, हं.
मग त्याच्यामुळे दातावरती थोडा थर साचत साचत जाऊन ते कॅल्क्युलस तयार होतो आणि ते कॅल्क्युलस सॉफ्ट सॉफ्ट हार्ड असतो आणि हिरडीला इरिटेट करत असतो.
ओके. हं.
आपल्या हिरडी नाजूक भाग आहे, त्यामुळे ते हिरड्या खाली झिजतात, मग परत गॅप वाढतो, मग अन्न अडकायचं प्रमाण वाढतं.
हं, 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 हं. पण टंग क्लीनर पण तेवढाच यूज केला पाहिजे ना?
टंग क्लिनरच्या बाबतीत पण एक 2-3 मतप्रवाह झालेले आहेत.
बरं.
ॲक्च्युली टंग म्हणजे जीभ जी आहे ती आपल्या बॉडीचाच एक आरसा असतो.
हं.
म्हणजे बरेच जण पूर्वी बघा डोळे बघाय डॉक्टरांच्याकडे गेले, डोळे बघणार, जीभ बाहेर काढ म्हणणार आणि मग ते हृदयाचे ठोके वगैरे करणार.
हं, हं, हं. हो.
म्हणजे जिभेवरती तुम्हाला कुठला आजारपण आहेत का हे तुमचं कळू शकतं.
हे कळू शकतं.
म्हणजे जिभेच्या कलरवरून, जिभेवरती म्हणजे अल्सरेशन होत असतील सारखे, जर तोंड येण्याचा जो प्रकार आहे, उष्णता वाढणे, म्हणजे हे सगळे सिस्टमिक डिसिजेस तुमच्या लाईफस्टाईलशी रिलेटेड आहेत.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि जे जिभेची स्वच्छता आहे ना, खळखळून चूळ भरणे आणि टंग क्लीनर वापरत असाल तर तो पण सॉफ्ट हँडनं वापरला पाहिजे.
हं, हं, हं. हं. ओके. एकदम हलक्या हाताने स्वच्छ केलं पाहिजे आपण.
एकदम हलक्यानं स्वच्छ करायचं, एक दोनदा करायचं आणि सोडून द्यायचं.
बरं.
फार असं घासून जीभ ते जेवढं घासाल जिभेचं ते टेस्ट बड असतात ते खराब होतील ना.
म्हणजे जिभेला पण नंतर जास्त त्रास व्हायला नकोत काही गोष्टी. तुम्ही म्हणालात की चूळ भरली पाहिजे आपण आणि त्यासाठी सुद्धा माउथवॉश आता वेगळ्या वेगळ्या कंपनीचे वगैरे आलेले आहेत प्रकार.
आलेले आहेत.
सो ते पण घेणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपण चूळ भरू शकतो की नॉर्मल पाण्याने भरली तरी इनफ आहे?
जर ब्रशिंग व्यवस्थित करत असाल, काही खात म्हणजे बाहेर जर टाळलं असेल तर रेग्युलर ब्रशिंग आणि साध्या पाण्याची चूळ पुरेसे आहे.
हं. हं. हां, इनफ.
हां, ते जे माउथवॉश आहेत ना ते सुद्धा कुठं वापरायचं हे त्याचे नियम आहेत आणि ते पण तुम्ही लाँग टर्म वापरू शकत नाही.
हं. बरं. हं, हं, हं.
त्याचे पण दुष्परिणाम काही असतीलच की शेवटी शेवटी केमिकल आहे, तर ते सुद्धा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने तेवढ्या 15 दिवस, महिना, 2 महिने जे काय सांगेल त्याप्रमाणे ते वापरले गेले पाहिजे.
हो. हं.
आता त्याच्यामध्ये पण व्हरायटी रेंज आलेली आहे, म्हणजे ज्यांना तोंड येते त्यांच्यासाठी वेगळे आहेत, ज्यांच्या दातांचे दात काढलेत, सर्जरी केली, ती जखम भरण्यासाठीचे वेगळे आलेले आहेत, हायजीनसाठी वेगळे आलेले आहेत, सेन्सिटिव्हिटीसाठी वेगळे आलेले आहेत.
हं. ओके. त्यात पण खूप सगळे प्रकार आहेत म्हणजे.
खूप सारे प्रकार आलेले आहेत.
त्यामुळे उगाचच कुठलीतरी ॲडव्हर्टाइजमेंट बघितली आणि जाऊन घेऊन आलो वगैरे हे चुकीचं आहे.
ॲडव्हर्टाईज बघून काय करायचं नाही.
ओके. आता जसं लहान मुलांचं तुम्ही म्हणालात, की त्यांच्या लहान वयापासूनच आपण जितकी काळजी घेऊ तितकं ते चांगलं असेल. तर दुधाचे दात पडून जेव्हा नॉर्मल आपले येतात दात, तर तेव्हा ते काय-काय काळजी घेऊ शकतात आणि कसं आपण छान हं.
सुरुवात तर मी सांगतो की ज्यावेळी म्हणजे बरेच जणांना माहीत नसतं की ब्रश स्टार्ट कधी करायचं.
हां.
पेशंट येतात आणि अजून आम्ही ब्रशिंगच चालू केलं नाही, असं काही नाही.
हं, हं,
ज्यावेळी सुरुवातीला दात येतो त्या फर्स्ट डेपासूनच ब्रशिंग करायला पाहिजे.
हं.
आता त्यावेळी ब्रशिंग होत नसते, म्हणजे आपले ब्रश त्यांना त्या एकदम छोटं बच्चू असतं, तर त्याला बोटाला घालायचे पण ब्रश मिळतात, छोटे बेबी ब्रश मिळतात.
ओके. नाही, हां, छोटे बाळ असतात. हो, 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 हो. हं.
किंवा मग ते होत नसेल तर चांगलं सुती कापड घ्यायचं, व्यवस्थित स्वच्छ धुवून ते बोटाला गुंडाळायचं आणि गरम पाण्यामध्ये बुडवून त्यांना स्वच्छ करायचं.
हं. ओके. हां, कारण ती छोटी मुलं असं काही जास्त अन्नपदार्थ खात नसतात.
पेस्ट वापरायची गरज नाही, खात नसतात ना, त्यामुळे तेवढंच आपलं स्वच्छ करायचं.
त्यामुळं
पण ती सवय लावायची लहान मुलांना, एकदा त्यांच्या लाईफस्टाईलचाच भाग करून ठेवायचं की 2 वेळा ब्रश करायचे, काही खाल्लं की चूळ भरायची.
हं. ओके.
घरात चॉकलेट, बिस्किट, हे कुरकुरे वगैरे असल्या गोष्टी तर अवॉइडच करायच्या.
हं, हं, हं.
म्हणजे कोणी पै पाहुणे आले तरी त्यांना स्ट्रिक्ट सांगा की तुम्ही जे द्या लागलाय ह्यानं फायदा काय होणार नाही, त्या आपल्या बाळाचं नुकसान होणार आहे.
हं. हो.
मी तर बऱ्याचदा पेशंट येतात की आम्ही नाही, आमचे आई वडील देतात, आजी आजोबा लाड करतात, म्हणजे शेवटी सगळे हे आपल्या आजूबाजून प्रत्येकजण ते दुसऱ्यावर ढकलतं, जबाबदारी घेत नाही.
हां. <chuckles> हो, हो.
का दात दुखत असतं, ते बाळ काय खात नसते, रात्रभर जागलेलं असतंय.
हं.
मग मला म्हणायचं आहे की ह्याने काय फायदा झाला, त्या मुलाचंच नुकसान झालं की नाही, त्यालाच त्रास सहन करायला लागला.
हो आणि त्यालाच त्रास सहन करावा लागला.
मग जर एवढं करून तुम्हाला हे होत असेल त्यापेक्षा अवॉइड करा, चांगले पदार्थ खायला द्या, मध्ये आधी काही खायला देऊ नका आणि ड्रायफ्रुट्स द्या.
हं.
तुम्हाला एवढंच त्याचं कौतुक करायचं आहे तर चांगले ड्रायफ्रुट्स आणून द्या ना त्याला.
त्यामुळे आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू कोणीही सगळे पाहुण्यांच्या घरी जात असाल किंवा कोणी पाहुणे येत असेल तर ह्या सगळ्या गोष्टींची आपण खूप काळजी घ्यायला पाहिजे.
फळे घेऊन जावा, फळं पण चांगले आहेत ना, फ्रुट्स.
हां, फळं पण चांगला ऑप्शन आहे.
लहानपणी आपल्या भागातली फळं खाल्ली तर दातांचं आरोग्य खूप चांगलं होतं. म्हणजे डाळिंब खाल्लेलं चांगलं आहे, सफरचंदचं ठीकठाक आहे, पेरूमधनं पण चांगले पदार्थ आहेत जे दाताच्या डेव्हलपमेंटला उपयोग होतात.
ओके. म्हणजे अशी काही स्पेसिफिक फळं आहेत का की जी दातांसाठी खूप चांगली आहेत फक्त असं?
केळी. खरं तर लाईफस्टाईलच्या म्हणजे आता एक नवीन हे आहे की आपल्या भागातले भाजीपाले, आपल्या भागातली फळं खाल्ली गेली पाहिजे, तर ती खरं आहे.
हं. हं.
आपल्या भागात काय मिळतो? चांगला पेरू मिळतो, जुने पेरू आहेत ना, ते पण चांगलं आहे.
हो.
डाळिंब खाणे ते चांगलं आहे, केळी खाणे चांगलं आहे, जे हे दातांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
हं, हं, हं.
ऊस खाणे सुद्धा चांगलं आहे. आता ऊस खायला येतच नाही लोकांना.
हो आणि इव्हन असं पण म्हणतात पेरूचं पान चघळल्याने पण दातांच्या आरोग्यासाठी चांगलं असते, आहे का असं?
ऐकलंय मी, पण मी काही केलं नाही कधी हा प्रकार.
हां. <laughs> Okay. So ह्या सगळ्या गोष्टींची आपण जेवढी काळजी घेऊ तेवढं सगळं आपल्यासाठी पण चांगल्याच गोष्टी आहेत.
चांगला आहे.
काही आपल्या आहारामध्ये ना थोडेसे स्टिकी किंवा आपण ज्याला मराठीत चिकट पदार्थ म्हणतो, जसे चॉकलेट आहे किंवा उडदाचे पापड आहेत, व्हॉटएव्हर अशा पद्धतीचे पदार्थ खाल्ल्यानंतर लगेच ब्रश केला पाहिजे का? कारण ते पदार्थ दाताला चिकटून तसेच राहू शकतात, मग सगळंच पुन्हा खराब होऊ शकतात दात वगैरे.
आता चॉकलेट तर खायलाच नाही पाहिजे ह्या मताचं आहे आम्ही.
बरं.
चॉकलेट म्हणा किंवा आपण चहा पितो, कॉफी पितो, त्यानंतर दातावरती एक थर जमा होतो, चिकट पदार्थ असतो, चहा पिल्यानंतर पण होतो.
हं. ओके.
पण आता चहा पिल्यानंतर लगेच चूळ पण भरायला नाही पाहिजे, कारण गरम गार कॉम्बिनेशन होतं.
हं.
एक 5-10 मिनिटानंतर चहा पिल्यानंतर सगळ्यांनी चूळ भरायला पाहिजे.
हां, बरोबर आहे.
खरं तर बोट फिरवलं तरी चालत असते, पण ते आता आपल्या सोसायटीमध्ये तसं असं बोट फिरवणं बरोबर नाही वाटत, तर खळखळून चूळ भरणे गरजेचं आहे.
हं. बरं. हां.
जिथं अन्न अडकते तिथलं अन्न काढलंच पाहिजे.
हं, हं, हं. मग म्हणजे चहा जास्त पिण्याचा पण खूप वाईट इफेक्ट होतो दातांवरती?
खूप वाईट, खूप वाईट आहे. म्हणजे चहा पिणं कुठल्याच अँगलनं चांगलं नाहीच आहे.
ओके. कारण आपल्या इकडे चहाप्रेमी खूपच आहेत, भरपूर.
दातावर चहाप्रेमी आहेत. आता चहावाले मला काहीतरी म्हणतील, पण चहा पिण्यामुळे ॲसिडिटीचं पण प्रमाण वाढतं, म्हणजे अपचनाचं, बाकी सगळे नुकसान आहे आणि त्याचा परिणाम दातावरती होतो.
<laughs> हं. हो. शरीरातली शुगर वाढते, म्हणजे तसे खूपच
तुमची जर ॲसिडिटी जास्त होण्याची प्रवृत्ती असेल तर त्याच्यामध्ये पण दाताचे प्रमाण जास्त, म्हणजे दात खराब होण्याचे प्रमाण जास्त आहेत.
हं, हं. हं, हं.
म्हणजे ॲसिडिक जास्त वातावरणामध्ये दातांचं जे पोटामध्ये असतं ते ॲसिड थोडंसं तोंडामध्ये पण येतं आणि त्याच्यामुळे पण आपले दात लवकर खराब होतात.
ओके. हं, हं, हं. असं म्हणतात की आपण जेव्हा ब्रश करतो ना, तर तेव्हा त्या भरपूर सगळ्या ॲड्समध्ये पण असतं, कॅल्शियम दाखवलं जातं, ते एकमेकांवरती हे करतात आणि त्या टूथपेस्टमध्ये कॅल्शियम असतं. त्यानंतर ती दातावरती आपल्या सगळे हे होते आणि मग त्यामुळे आपले दात अजून स्ट्रॉंग होतात. ही जी प्रोसेस आहे ती कितपत खरी आहे किंवा असंच होतं का?
हे असे असतं तर डेंटिस्टची गरजच नसती. डेंटिस्ट लोकांचं सगळं दवाखाने बंद पडले असते.
<laughs> पडले असते. ओके.
असं कुठल्याही पेस्टनं होत नाही.
हं, हं.
त्या पेस्टचा उपयोग लाळेमधील मिनरल्स वाढवणे असा असतो. आयन्स मिनरल्स वाढवले तर ते ॲब्झॉर्ब थोड्या प्रमाणात होतं, तर ते ॲपेटाईट क्रिस्टलायझेशन होतं.
हं. हं.
त्यानंतर दात किडण्याचे प्रमाण प्रिव्हेंट करू शकतो, कमी करू शकतो.
ओके.
दात तर काही परत आहे तसा होणार नाही आहे.
त्याला ती कीड काढायलाच पाहिजे. कीड लागला असेल तर डेंटिस्टकडे जाऊन ती कीड काढून ती भरून त्यामध्ये सिमेंट, चांदी जे काय असेल ते ट्रीटमेंट करून घेतलीच पाहिजे.
मग ह्या कॅल्शियममुळेच दात खूप स्ट्रॉंग होतात का, किंवा अजून काही सबस्टिट्यूट आहेत की?
नाही नाही, आज काय आहे, दात हे ज्यावेळी डेव्हलपिंग स्टेज असते, म्हणजे लहान मुलांचे दात 2.5-3 वर्षापर्यंत येतात दुधाचे, आणि 6 वर्षानंतर दुधाचे पडून परमनंट येतात.
हां. हां.
मग दुधाचे पडून परमनंट येतात त्यावेळी त्याचं जे डाएट आहे त्याच्यात कॅल्शियमचं प्रमाण जास्त पाहिजे. मग ते बोन आणि दातांच्या वाढीसाठी स्ट्रॉंग होण्यासाठी उपयोग होतील.
ओके. ती स्ट्रॉंग होतील सगळं.
तुम्ही एकदा दात तुमच्या माउथ कॅव्हिटीमध्ये आल्यानंतर तुम्ही भरपूर त्याला कॅल्शियम वरून दिला तरी काही उपयोग होणार नाही त्याला.
उपयोग होणारच नाही आहे. राईट.
ते खाताना, म्हणूनच लहान मुलांच्या दातांचं महत्त्व आहे. त्यावेळी त्यांना काय खायला दिलं पाहिजे, त्यांचं डाएट काय असलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे.
कंटिन्युअस 2 वेळा ब्रश करणं कितपत योग्य आहे आणि कितपत गरजेचं पण आहे?
लोकांना रील बघायला तासभर, 2 तास, 3 तास, रात्रभर असं बेडमध्ये पडून बघायला वेळ आहे.
<laughs> वेळ असतो. हो, हो.
दात घासण्यासाठी हार्डली 2 मिनिटाचं रेकमेंडेशन आहे. म्हणजे तुम्ही जास्त वेळसुद्धा ब्रश करायची गरजच नाही आहे.
हां. हं, हं, हं.
जास्त वेळ तोंडात ब्रश करत बस
हो, तो पण एक मुद्दा आहे, की खूप जण असं एकदम नाही का एक जास्त प्रेशर देऊन ब्रश करतात.
नाही, चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे. मी आता थोडक्यात सांगतो की रोज 2 वेळा ब्रशिंग करणं गरजेचंच आहे.
हं.
सकाळी एकदा उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी ब्रशिंग हे झालं गेलंच पाहिजे.
हं.
2 मिनिटामध्येच झालं पाहिजे. म्हणजे असं नाही की ते खूप वेळ घासले, कपडे धुतल्यासारखे घासले म्हणजे पांढरे होतात, हे एकदम चुकीचं आहे.
ओके. <chuckles> हां.
दात तुम्ही जेवढे जोरात घासाल, जेवढे हार्ड ब्रिसलचा ब्रश वापराल तेवढ्या लवकर दात झिजतात.
हं.
म्हणजे दातांना झीज सुद्धा, हां, सॉफ्ट ब्रिसल्स पाहिजेत.
बरं. म्हणजे सॉफ्ट ब्रिसल्स पाहिजेत.
त्याचं जे हेड असतं ते छोटं पाहिजे, जेणेकरून ते शेवटच्या दातापर्यंत पोचलं पाहिजे.
हं. ओके.
बरेच जण नुसते असे समोर करतात, झाले गडबडीत, मला फार गडबड असते त्यांना, तर ते लगेच संपला, तसं नाही.
हं. हो.
मग त्या बाबतीत मागचे दात लवकर किडतात पुढच्या दातांपेक्षा मागचे दात.
हं, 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 हं. बरं.
त्यामुळे मागेपर्यंत ब्रश गेलाच पाहिजे. 2 वेळा ब्रशिंग केलं पाहिजे. काही खाल्ल्यानंतर खळखळून चूळ भरली गेली पाहिजे.
हं.
आपण जेवल्यानंतर चूळ भरायची बऱ्यापैकी सगळ्यांना सवय आहे, पण मध्ये जे खाल्लं जातं तिथे त्या डाएटमध्ये आपण काही चूळ वगैरे भरली जात नाही, त्याच्यामुळे मग दात 100% किडतातच.
चूळ नाही भरत. हां. हं.
त्यामुळे ब्रशिंगच्या बाबतीत, पेस्टच्या बाबतीत थोड्या गोष्टी आहेत त्या आपण आता डिस्कस करू, पण 2 वेळा ब्रशिंग गरजेचं आहे.
हो. आणि ब्रश करताना पण ते किती <clears throat> प्रकारे तो ब्रश व्यवस्थित केला गेला पाहिजे? म्हणजे फक्त समोर आणि खालच्या वरच्या दातांसाठी नाही, पण आतल्या साइडनी, वरच्या साइडनी, आतून, बाहेरून सगळं प्रॉपर झालं पाहिजे.
खरं तर ना ब्रश करायचं प्रोसिजरमध्ये हिरड्यांना पण स्टिम्युलेशन मिळालं पाहिजे.
हं. बरं.
आपल्या दातांचं आरोग्य आणि सलायवा म्हणजे थुंकी, लाळ हे जे प्रकार आहे की नाही, ह्याच्यामुळे दातांचं आरोग्य चांगलं राहतं.
हं. हं. चांगलं जातं.
थुंकी जेवढी जास्त चांगली तेवढं दाताचं आरोग्य चांगलं.
हं.
म्हणजे ब्रश करताना तो थोडंसं व्हायब्रेशनमध्ये करायला लागतं त्याला.
ओके. हं, हं, हं.
तो 45 डिग्रीचा अँगल असतो, प्रत्येकाला आता मला इथं दाखवता येत नाही, पण तो ब्रश 45 डिग्री अँगलला ठेवायचा, थोडासा व्हायब्रेट करायचा आणि वरती खालती असा.
हं.
बरेच जण आडवा ब्रशिंग जोरात करतात, त्याच्यामुळे त्या दातांना बघितलं त्यांच्या ह्याच्यात तर त्या हिरडीच्या लेवलवर एक खाच पडलेली असते, ती ब्रशमुळे पडलेली असते.
हं. हां, असं असं सरळ वगैरे. हं. हं. हे चुकीच्या पद्धतीने ब्रश करण्यामुळे पण असे तोटे होतात.
होतात. त्यामुळे 2 मिनटं ब्रश, सॉफ्ट ब्रश, त्याचं अँगल बरोबर सगळ्या दातांच्या बाजूनं ब्रशिंग करायला आणि सगळीकडून ब्रश फिरवायला 2 मिनटं लागतात.
हं.
त्यामुळे रात्री वेळ नाही हा प्रकारच चुकीचा आहे.
<chuckles> होय.
माझ्याकडे बरेच पालक येतात, ते सांगतात की मुलगा 2 वेळा किंवा मुलगी 2 वेळा ब्रश करत नाही.
हां. हं.
पालकांना विचारलं तुम्ही किती वेळा करता, तर आम्ही एकदाच करतो म्हणतात.
<laughs>
मग ते पण एक चुकीचं आहे ना. पालकच जोपर्यंत ब्रश घेऊन संध्याकाळी 2 वेळा ब्रश करत नाहीत तोपर्यंत लहान मुलं त्यांची कसं ऐकणार आहे,
हां. हं. हो आणि लहान मुलं ऑब्व्हियसली मोठ्यांनाच फॉलो करतात, त्यामुळं सुरुवात आपण मोठ्यांनीच केली पाहिजे आधी.
फॉलो करणार. हां, 2 वेळा ब्रशिंग चालूच करायचं.
ज्येष्ठ नागरिकांचा विषय निघालेलाच आहे, तर त्यांच्यामध्ये पण बरेच सगळे समस्या असतात आणि त्यांच्यासाठी काही स्पेशल ट्रीटमेंट्स आहेत का अवेलेबल? काही वेगळं तंत्रज्ञान आता सध्या आलेलं आहे का?
आलेलं आहे. आता इम्प्लांट, डेंटल इम्प्लांट जो प्रकार आहे ना, त्यातून ज्येष्ठ नागरिकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, मुळात काय होतं आपल्याकडे दातांचं आरोग्य थोडं दुर्लक्षितच आहे.
हं. हं.
आता आता हां, आता आता अवेअरनेस वाढला आहे, डेंटिस्टची संख्या पण वाढली आहे, त्यामुळे लोकं ट्रीटमेंट करून घ्यायला लागलेत.
हो, एवढं जास्त लक्ष दिलं जात नाही. हं, हं, हं.
मग पूर्वी काय व्हायचं की दात दुखायला लागला की काढून टाकणे हा त्यांच्याकडचा पर्याय असायचा.
पर्याय.
म्हणजे पूर्वी जिथं दात काढले ना तिथं हिरडी लवकर झिजते, जास्त झिजलेली असते, आणि आत्ता काढलेल्या ठिकाणची हिरडी मोठी असते.
हं. हं, हं. बरं.
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचं तसं होतं, म्हणजे दात आत्ता थोडे काढले, मग थोडे काढले, परत थोडे काढले, की मग ती हिरडीचं अशी कमी जास्त एका लाईनमध्ये गोल व्यवस्थित होत नाही.
ओके.
मग त्यांना जी बसते ती कवळी बचाळी जो प्रकार आहे ना तो थोडा हलतो, बसत नाही, ते कुठं तर लागत असतो.
हं. हं, हं.
मग त्याला आता नवीन पर्याय आलेले आहेत. डेंटल इम्प्लांट जो केला जातो, हिरडीमध्येच आपल्याला स्क्रू बसवतात.
हं, हं, हं.
आता हिरडीत स्क्रू बसवतात म्हटल्यावरती पण बरेच जण घाबरतात.
बापरे! आत्ताच भीती वाटली एकदम ऐकूनच.
<laughs> तर एकदम पेनलेस प्रोसिजर आहे. म्हणजे दात काढणे एक वेळ अवघड आहे, पण इम्प्लांट बसवणे सोपं आहे, पेनलेस आहे.
ओके. हं. हं, हं, हं. सोपं आहे. बरं.
आता जे इंजेक्शन्स वगैरे आलेले आहेत लोकल ॲनेस्थेशिया, ते पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत.
हं, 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 हं.
त्यामुळे पेनलेस डेंटल ट्रीटमेंट बऱ्यापैकी अचीव झालेली आहे.
ओके.
तर ते इम्प्लांट बसवल्यानंतर त्याचा सपोर्ट घेऊन डेंचर बसवणे, कवळी बसवणे आता इझिली सोपं झालेलं आहे.
हं. हं, हं.
सर्वांनी उलट ते केलं पाहिजे. दात काढल्यानंतर ही इथं म्हणजे सगळ्यांचे गालपाटे पण बऱ्याच जणांचे आत गेलेले असतात, ते आपण दात बसवल्यानंतर बाहेर पण येऊ शकतात.
हं, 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 हं.
कवळी बसवल्यानंतर पण तो फरक दिसतो. वेळ लावल तेवढा मग अवघड होऊन जातं डेंटिस्टला.
होय. आणि दातांचं किती महत्त्व आहे, म्हणजे पूर्ण चेहऱ्याचा शेप बदलू शकतो किंवा ते सौंदर्य पण दातांवरच जास्त अवलंबून आहे, हे पण त्याच्यातून कळतंय.
हो हो हो, 100%.